तर रात्रीचे ना बरोबर बारा वाजलेत आहे, सव्वीस एप्रिल चालू झालेलं आहे.
की
तर आज आहे आपल्या सईचं बर्थडे आणि असा दिवस कधीच येत नाही, कारण की घरातले सगळे जागे, परत गावातले अख्खं गाव जागा आहे, तरी पण आम्ही लवकर आले, झोप यायला लागले, एडिटिंगचं मला काम आहे. आणि लकी पण आलाय सईला विश करायला.
लकी
सईला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
thank
किती
thank you.
तर छान वाटतंय मला. सईला म्हटलं चल आपण गाडीपाशी थोडं मला काहीतरी बोलायचंय, तिला तसंच आणलं.
आओ असं का असं का असं का
म्हटलं चला बारा वाजले, गावात बसण्यापेक्षा म्हटलं आता सगळ्यांची ओळख गाठी भेटी आणि गावातलं वातावरण कसं आहे सांग.
ए
आणि विशेष म्हणजे सईचा वाढदिवस आता बारा वाजल्यापासून चालू झाला, सव्वीस एप्रिल.
आह.
आणि आता तुम्हाला थोडं थोडं ऐकू येत असेल आता व्हिडिओमध्ये. हे बघा मोठ्याच्या मोठं दारू पण उडालाय, सईचा वाढदिवस आहे म्हणून.
हा, वाढदिवसाची सुरुवात.
हा असं झालं असतं का सलीम? वाढदिवसाची सुरुवात नाताच्या बिरोबाच्या पालखीनं झालेले आहे. खरंच मला खूप छान वाटले. तर चला आता स्वच्छ तोंड वगैरे देऊन ना तर थोडंसं म्हणजे एडिटिंगचं काम पण करायचं आहे.
अ, हो रे पाटील.
आणि सईचा वाढदिवस तर उद्या करायचंच करायचं आहे. अगदी साध्या पद्धतीनेच करूया ना.
हा
आ लकी लाडा आले सोड.
आलाय तो स्वतः तसाच करतोय, ओके तसाच करतोय.
आ कसं वाटतंय वाढदिवस सगळ्यांच्या साक्षीनं गावात सगळं हा फ्रेश.
खूप छान.
आणि तुम्हाला सांगते आमच्या गावात आता रस्त्यावरती सध्या एक छोटंसं लहान मूल जरी खेळत असेल किंवा गावात चाललं असेल तर तो हरवू पण शकत नाही, त्याला भीती पण वाटू शकत नाही, कारण की सगळीकडे गाड्या आणि माणसं भरपूर आणि छान वाटायला लागले गावात. आणि जी पालखी आहे ना आमची आता, ही पालखी बरोबर चार वाजता देवळात जाते. आता चार वाजता देवळात जाते. कावड पण आजच खेळली जाते ना, तीन वाजता कावड पण खेळली जाते.
तीन काय तर हा
कावड पण तीन वाजता असतं. आणि ती ड्युटी विशेष म्हणजे ते चालू असते एवढ्या गर्दीमध्ये. आणि दुसरी गोष्ट जे आता खोबरं गुलाल वगैरे अक्षरशः ना गोट्याच्या वरती असं थर लागले. सकाळी तुम्हाला उठवस तर एवढं रात्रभर लोक जागा असतात ना, पण ते सगळं गुलाल
पालखी नंतर आई उद्या पूर्ण असं ते ढिग करून ठेवले पूर्ण
ढीग पण सगळं गोळा करतात सगळे ग्रामस्थ. आणि जे लोक बाहेर आलेले असतात ना, एकदम भक्तिभावाने जे श्रद्धाळू लोक असतात ना, तर ते इतकं सेवा करून जातात ना, सगळं असं व्यवस्थित एका ठिकाणी ढीग मारून जातात आणि ते तुडवण्यापेक्षा आपल्या ओढ्यात वगैरे पाण्यात वगैरे सोडून देतात.
आहे. चल चल येताना चल.
तर असा आमचा पालखीचा सोहळा होता. तर आजच्या दिवसाची सुरुवात मी रात्रीच्या बारापासून केलेली आहे. आणि बघा लकी सईच्या पाठीमागे फिरायला लागलाय. ए इकडनं जाऊ, चल सोनू इकडनं जाऊ चला.
बंद आहे.
तर सकाळची सुरुवात आता ह्याच क्लिपमध्ये मी.
इकडनं जाऊ म्हणताना की आई.
सईचाच वाढदिवस, बाबा अजून आंघोळ करायचे आहेत. खूप यशवंत गुणवंत हो. वाढदिवसा दिवशी होय एक चमक एक वेगळीच असते बघा. <laughs> काय होत नाही म्हणा. होय सोनू, वाढदिवसा दिवशी चेहऱ्यावर एक चमक वेगळीच असते. काय हो आई? <laughs> ए कसं वाटायला लागले? छान. <laughs> आज सोनूला काय जर बोललो परी दीदी आपल्याला काही सुद्धा म्हणत नाही आज. <laughs> म्हणलं आज आपण सोनूला काय जरी बोललं, सोनू आज आपल्याला काही म्हणत नाही, वाढदिवस आहे म्हणा, शांत शांत बसणार. <laughs> आणि काल जी कप्पा खरेदी केली होती ते कप्पांची कालच्या पासून घडी मोडते भरपूर.
बसायचं असतंय.
कोण नाही नाही आज आम्ही तुम्हाला लय बोलणार. <laughs> आ आज तुझा ऐकायचा दिवस आहे.
तुम्ही काय बोलाय नाही.
होय का? इथं सगळ्यांसाठी भरपूर असा चहा ठेवलाय. तर हा चहा दुसऱ्यांदा किंवा तिसऱ्यांदा असेल. भरपूर असं कणिक वगैरे मळून ठेवले, स्वयंपाकाची तयारी चालू आहे. नमस्ते, मी अश्विनी, साई समय सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे साडे नऊ वाजलेत, आणखीन काही सुद्धा काम झालं नाही, फक्त सकाळपासून चहा, एक एक चहा. तर इतका चहा झाला ना, एक लिटर दूध संपलं. तर सकाळपासून ना आता काल यात्रा झाली, मेन यात्रा झाली, जे जे आता पाहुणे वगैरे आता शेजारचे वगैरे आलेले असतात ते जाता जाता भेटून गेले आणि त्यामुळं कामाला उशीर आणि चहा पाणी आणि घरातल्यांचं पण सगळ्यांचं चहा पाणी आवरले. तर देवपूजा मी केलं आणि रांगोळी चौकट पूजा परीनं केले. तू पण चालले का आज?
हा इथे इथे गो पप्पांना.
धरा. तर आज आहे सईचा बर्थडे. तर गुलाबजामुन ते आहेत म्हणलं आणि सकाळचं ते काहीच नको म्हणले, शिरा वगैरे काय आवडत नाही आणि गडबडीमुळं पण काय भिजत भिजत काय मी घातलं नाही, परत बघू म्हणलं काहीतरी करू. तर स्वयंपाकाची तयारी चालू आहे. एका चुलत दिरांना पण आम्ही जेवायला बोलवलंय. तर आज नॉनव्हेज वगैरे काही करता येत नाही, शनिवार सुद्धा आहे. छान बाहेर बटाटे शिजायला घातलेले, उकडायला घातलेले आणि डाळ पण शिजवायची चुलीवरतीच. कणिक मळून घेतले, चपात्या बनवायच्या आहेत आणि जी भाज्यांची तयार असते ते तयारी वगैरे सगळे चहा करत करत हे अशी करून घेतले. तर टमॅटो आणि हिरवी मिरची आणि थोडंसं त्याच्यामध्ये ना लाल तिखट घालून जर भाजी बनवली तर खूप छान ही भाजी होऊन जाते. तर सई परला वगैरे म्हटलं जावा देवळात, देवाचं दर्शन वगैरे घेऊन या. आणि सगळ्यांनी जा डोकं धुतलेले, सगळं कालचं जे पालखीला जे गेलेलं होतं ना सगळं अंगावरती डोक्यावरती गुलाल गुलाल, आणि त्यामुळे सगळे डोकं धुतलं आणि छान पण दर्शन झालं आणि छान पण वाटलं. तर चला स्वयंपाक करायला घेते.
थोडासा स्वयंपाक बनवायला मला दुपारचे एक दीड वाजले. तर बघा बटाटे शिजवून घेतले होते आणि गार करायला ठेवून मी डायरेक्ट कपडे वगैरे धुवून घ्यायला घेतले होते. सकाळपासून चहा का बंद नाही. यात्रेचे म्हणजे यात्रेमध्ये जे बाहेरचे आलेले असतात, जे चुलत सासरे म्हणा किंवा आपले ननंदा जावा, सगळे एकामेकांच्या घरी भेटायला येतात. तर हे बघा गडबड तिथेच कप बशा धुतल्यामुळं ना थोडंसं म्हणजे वास येत होता आपल्या बेसिनचा. म्हटलं डायरेक्ट बोर चालू करून ना स्वच्छ आधी ते धुवून घेतलं. आणि त्याच्यानंतर बघा ह्यांना बासुंदी आणा म्हटलं. कारण बघा सांगते तुम्हाला, आज सईचा बर्थडे आहे. दिवसभर तर यात्रेच्या ह्याच्यामध्ये असंच जातो कामामध्ये, चहा पाणी सरबत गप्पा. म्हटलं संध्याकाळी असंच होईल आणि लेकराच्या वाढदिवसाला मेन मेनू बनवता येणार नाही. आणि तुम्हाला बोलल्याप्रमाणे माझे चुलत दीर पण येणार आहेत ना जेवायला. म्हटलं चला संध्याकाळी जे मेनू बनवायचं आहे ते आताच बनवून घेऊया. त्यामुळं बासुंदी पण गोडामध्ये आणून घेतली. आणि बघू शकता किती असं म्हणजे घट्ट असं बासुंदी होतं, अक्षरशः आईस्क्रीमच बनलेलं होतं. एक दोन पाकिटं मी काढले, बाकीचे ठेवून टाकले, कारण की त्यातून का बासुंदी पडत नव्हती. अगदी जे पाकिट होते गार पाण्यात मी टाकून दिली, जेणेकरून ते पटकन आपलं मेल्ट होऊन जाते. तर डाळ इतकी मऊसूत शिजली होती ना चुलीवरती, कपडे धुईपर्यंत डाळ शिजवून घेतली होती ना मी. तर आताच लसूण खोबऱ्याचा आपला तडका देऊन टाकला. तर त्याच कढईमध्ये आणि त्याच कढईमध्ये परत मी ना बटाट्याची भाजी बनवून घेते. तर बटाट्याच्या भाजीमध्ये बघा तुम्ही करून बघा, हिरव्या मिरच्या तर तुम्ही घालाच घाला, त्याच्याबरोबर आपलं लाल तिखट घरचं टाकून द्यायचं. इतकं चवीला भारी लागतं ना, खूप छान. ज्यांना आवडत नाही ते पण अगदी आवडीनं खातात. आणि ह्याच्यामध्ये जर ओले जर मटार टाकले तर एक नंबर असं ना बेत होतो बटाट्याचा. तर एका बाजूला उडदाचे पापड पण तळावं म्हटलं. आपण ना एकदम आवडीने कुरड्या वगैरे करतो, पण कुरडी कोण खातच नाही. उडदाच्या पापडावरती जास्त पसंती आणि ताव आहे. आणि पाहुणे आल्यानंतर थोडंफार उडदाचे पापडच ठीक वाटतात. एका ताईंची कमेंट होती, अश्विनी तू ह्या वर्षी उडदाचे पापड नाही का बनवले? खरं सांगू का, अजिबात बनवले नाही. गेल्या वर्षी बनवले होते, पण का माहिती एका ठिकाणी बसून कमरेवर इतका ताण येतो ना, त्यामुळं ते अजिबात ह्या वर्षी करायच्या भानगडीत मी पडलेलं नाही, कारण की आधीच मला खूप त्रास आहे. तर आपल्या मळ्यातल्या आत्या आलेल्या, त्यांनाही जेवण करून मी लागलंच पाठवून दिलं. म्हटलं जेवणाच्या टायमिंगला आलेत ना, आणि ह्यांना सोडून या सांगितलं. आपल्या बर्थडे तू दीदीला विश केला का?
आज माझा बर्थडे विहान.
साई दीदीला विश केला का तू?
झाला तुझा बर्थडे.
आज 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 संध्याकाळी केक कापायचा, सेलिब्रेशन करायचं.
इथं इथं घरी ना-
मग हो हा, मग तू दीदीला हॅपी बर्थडे म्हणला का सांगा ते?
नाही
कधी म्हणायचं? उद्या?
नाही नाती.
कधी म्हणणार? रात्री म्हणणार? मग नाही, मग नाही नाही मग बोलणार नाही दीदी.
मग मी तुला बोलणारच नाही, बोलणारच नाही, विहानला बोलणारच.
हॅपी बर्थडे.
<laughs> Thank you.
<laughs> तू सकाळपासून आला नाही का? आला नाही का? आला नाही तू सकाळपासून?
ते कसं आली नव्हती नाही.
काय आला नव्हता?
ती आली नव्हती दोघं.
मी यात्रेला गेलती, मी यात्रेला गेलती.
दीदी आली नाही वे. दीदी नाही आली तर तू यायचं. तू छोट. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपण्यापर्यंत इतकं बिझी दिवस गेला आणि असा दिवस गेल्याशिवाय पण यात्रेचे फिलिंग येत नाही. आज शनिवारचा आठवडी बाजार आणि वडापाव पण थोडंसं एक्स्ट्रा आणलेले. तर सईचा वाढदिवस, घरात जाऊबाई वगैरे होते, म्हणलं चला. तर त्यां तुम्हाला असं दिसत असेल की जाऊबाई कुठं दिसत नाही, अश्विनी तू तर सगळं एकटीच करतेस, पण जाऊबाई थोडेसे आजारी पडलेत ना, त्यामुळे त्यांना थोडंसं आराम करायला सांगितलंय. काही हरकत नाही. बाजारामध्ये त्यांनी ना थोडंसं दोडके आणलेला आहे, परत हिरवी मिरची, कांदा, बटाटा, परत टमाटर आणि भेंडी.
संध्याकाळचे वाजलेत बघा साडेपाच आणि वातावरण इतकं दिवसभर इतकी गरमी होती ना, असह्य होत होतं. तर आता गावात काही दुकानं गेलेत, काही दुकानं राहिलेत असल्या वातावरणामुळं, कारण की पाऊस वगैरे जर आलं तर काही खरं नाही. आणि आज शनिवारचा बाजार असतो, त्यामुळे दुकानं थांबतातच थांबतात. म्हटलं चला थोडीफार खरेदी किंवा फेरफटका तर मारावं. तर आले जावेच्या घरी, दोघी मिळून जाणार आहे. सई का आले नाही, घरी गेल्यानंतर परत सईच्या बड्डेची तयारी करायची. अगदी साधा सुद्धा ऑप्शन. आणि आता चला जाऊबाई तयार झाल्या की पटकन निघू, परला तेवढं सोबत घेतलेलं आहे.
एरवी असं आम्ही बिनधास्त बिलकुल फिरत नाही गावात, पण यात्रा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मात्र अगदी ताट मानेने जातो, कारण की गा-
होय, काकांनी बड्डे द्यायचं असते का नाही बड्डेच? ए चला,
Happy birthday.
काहीतरी आता बोलते.
संपलेल्या जत्राला चाललोय. ही बघा पिशवी. या जत्राला.
तर आमच्या जाऊबाईने पिशवी घेतली, तसं बघा
पैसे घेतले तर शंभर रुपये.
काय माहिती आता वारवर नाही माहिती तो ठिकठिकाणी. नक्की कुठं जायचं नागपंचमीला? आमच्या घरामध्ये जाऊया. काय नाव वारव झालं. वातावरण ना आता ठीक नाहीये, उन्हाची तीव्रता आणि चार वाजता वारं कावदान इतकं सुटतं, त्यामुळं ना नुकसान व्हायच्या अगोदर जे काही स्टॉल होते निम्म्याचे वर सगळं खाली झालेलं. जिथं आता बायका फिरत होते ना, इतके रात्री दुकानं होते ना बैठे, सगळं गेले. आश्चर्यच वाटलं मला थोडंफार, पण बरं वाटतंय. एका म्हणजे आपल्या गावात ते यात्रा आहे म्हणून येतात आणि त्यांची विक्री जेव्हा होते ना, मला इतका आनंद होतो ना. परत असं वाटतं बापरे ह्या दुकानवाल्याचं काही विक्री झालंच नाही, परत ते नेक्स्ट टाइम येणार नाहीत. मग असं होऊन जातंय की इथं इथं स्टॉल टाकलं होतं, अजिबात धंदा वगैरे झाला नाही, इथे नको टाकायला असं होऊन जाईल ना, मग मजाच नाही. त्यामुळे मला असं वाटतंय ज्याने ज्याने कोणी स्टॉल टाकलंय ना तर त्यांचं सगळं ना माल खपावं असं मला तरी वाटत असतंय. त्या बेतानंच आम्ही गावात आलेले, आले आले सासूबाईंच्या घरी आलोय. तर म्हणजे खरेदीनिमित्तच माझ्या चुलत नंदा जावा परत सगळे आम्ही एकत्र आलेलो आहेत आणि गप्पा वगैरे मारत मारत कधी म्हणजे दिवसभराचा जो थकवा ताण होता ना कधी निघून गेला हे तर मला अजिबात कळलंच नाही.
अगं दिवसात कितीदा पडावं पाया ग.
घेण्यासारखं तर काय काहीच नाहीये, पण एक असं वाटतं ना जीवाला की पोरी मागितले की पटकन कुठली गोष्ट द्यावं वाटते मला तरी. बघा जर आपल्या तर अखत्यारीत असेल तर कालचा गुलाल बघू शकता, भरपूर असं ढीग लागलेला आहे, एका ठिकाणी जमा करून ठेवले. तर उद्या ना चौक चौकट भरण म्हणून असतं, चौकधुनी, तर त्यावेळेस हे सगळं स्वच्छ धुवून काढलेलं जाते. तर हे बघा बऱ्यापैकी मंगळसूत्र वगैरे व्हरायटी आलेली. आणि सईचं एक लागलेलं होतं की आई मला ना कानातलं घालायचं छोटे छोटे, तर तिची एक अशी इच्छा होती ना, घे म्हटलं काय घ्यायचं ते घे. परुबाई काय इतकी खरेदी करायला म्हणजे इतकं अट्टहास दाखवलेलं नाही आहे, कारण की चार पाच दिवस ती लगातार यात्रेत येत होती ना त्यामुळं. आणि परत आणि बरेच ताईंना ना आपली आलेगावातली यात्रा आवडली, खरंच खूप मनाला इतकं भारी वाटलं ना. जेव्हा तुम्ही लोक मला ना उत्साह वाढवताय ना त्यावेळेस माझाही उत्साह अगदी भरभरून वाढतो. यात्रेमध्ये एक दादा ताई भेटले, दोघं जोडपे आहेत, पुण्यात राहतात. त्यांना इतके ब्लॉग आवडतात ना, खूप आवडतात. इतकं छान वाटलं, दादा ओळखून बोलले आणि ते मला बोलत होते की ताई मी तुमच्या घरी उद्या अठ्ठावन्न येणार होतो आणि इतकं कौतुक करत होते ना, मनातल्या मनात मला लाजल्यासारखं होत होतं. तर त्यांना म्हणजे भेटून मला पण छान वाटलं आणि त्यांना पण छान वाटलं. यात्रेसाठीच तेही गावाला आलेले आहेत. तर आज सईचा पण वाढदिवस, सईला पण त्यांनी शुभेच्छा दिला आणि त्यांनाही मोह आवरला नाही. तर एक फोटो तर झालाच पाहिजे असं दादा बोलले, काही हरकत नाही. बघा सई परीचा फोटो वगैरे घेतला त्यांनी. परत मी थोडंसं ओळख करून दिले, जसं की बघा माझ्या जावेचं किंवा ते मुलीच्या माझ्या जावेच्या. तर इथं बघा प्रत्येकजण मंदिरात जे कोणी येते शॉपिंग करताना फोटो काढतच काढतो, फोटोचा मोह कोणाला आवडत नाही. ही आमची तनुबाई माझ्या जावेची मुलगी आहे, तर तिला इतकं आवडतं ना व्हिडिओमध्ये यायला, भयंकर असं आवडतंय. आज यात्रेमध्ये मला खूप सबस्क्रायबर भेटले, काही म्हणजे आता काही व्हिडिओमध्ये यायला कम्फर्टेबल असतात, काही नसतात. तर हे पण ताई खूप छान आपले कट्टर सबस्क्रायबर आहेत, खूप छान वाटलं मला सगळ्यांना भेटून.
संध्याकाळचे बघा आठ वाजलेत, आले आले चूल पेटून भात वगैरे ठेवलं आणि अगदी साधं सिंपल सकाळी बड्डेचं केलंय सोनू जेवण, त्यामुळे आता एकदम सिंपल. आणि यात्रेमध्ये पण पोरं भरपूर असं खाऊन आलेत. तर हे बघा अशा पद्धतीनं ग्रेव्ही वांग्याची भाजी आणि सरळ गरमी इतकी वाढले ना, भाकरी भात दूध असं रात्रीचं जेवण आहे. आणि विशेष म्हणजे वडापाव पण सगळ्यांना फुल्ल झालंय आणि खाऊन खाऊन पण दोन शिल्लक राहिलेले आहेत. तर मी ह्याला वेस्टेज जाऊ देणार नाही, भाकरी किंवा चपाती बरोबर मी ह्याला खाणार आहे. तर सईचं बड्डे पण करायचंय, आवरायचं काय नाही, अगदी सिंपल पद्धतीनंच मी बड्डे करणार आहे. तर चला हे सगळं पटकन आवरून मग सईला सुद्धा मी आवरायला लावणार आहे. सई आणि परी दोघे पण आवरणार आहे. तर पूर्ण स्वयंपाक करून घेतला आणि इकडं ना सई तयार होते. दाखवू का सोनू?
अजून वाईट बघायला लागले कोणतं छान.
हे असंच राहू दे हेअरस्टाईल सोनू.
असं
हा छान वाटायलंय मस्त. एखादी चापला हलकसं.
ते बाबांनी दिलेलं कानातलं आज घातलं.
हा तर ह्याने ना आणलं होतं सई परीला, कधीच घातलं नव्हतं, म्हणलं आता घाल बड्डे पुरतं. आणि इकडं परुबाई होते तयार.
खोटं कानातलं असं पहिल्यांदाच घातले नाही.
अय परुबाई, हा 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 काय
खोटं कानातलं असं पहिल्यांदाच घातलं.
हम्म असं बाबा इतक्या प्रेमाने आणले तर.
आणि आज यात्रेत पण घेतले एक दोन.
हा पहा तयार. आणि आईने आरावरती भाकरी भाजलेत, तर आज भाकरी वगैरे सगळं बनवून घेतलं. हवा मात्र हे बघा भरपूर सुटले बाहेर. आणि तिकडे ठेवले दूध भाजी दोन्ही पण ठेवलेले. स्वयंपाक पूर्ण आवरले आणि नऊ वाजलेत बघता बघता. काय सुचच ना म्हणून. <laughs> ए लकी आ साधं सुद्धा म्हणते एक तास झालं चालू आहे. हम्म चला सईनच केलेलं असं डेकोरेशन. आणि सई झाली अशी छान तयार एकदाची. आणि सई कशी दिसते, परी कशी दिसते हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चला केक आणू का?
हा.
आणि सईचा केक ह्यांनी असा आणलाय बघा, पायनॅपल फ्लेवरचा आहे, छान आहे मस्त.
आई आम्ही दोघं मॅचिंग झालो.
आ, तुम्ही दोघं मॅचिंग झालाय.
मी आणि बाबा मॅचिंग झालो. होय बघ बस जरा.
बारक्या ए लकी थांब, चपाती आणते लकी तुला.
दीदीला फोटो काढायचा उभार ना, बस ना.
दे बाई दे इकडं. अगं माझा हात बरी. असू दे.
काढ भाऊ लाडक्या दीदीसाठी गिफ्ट देते देते गिफ्ट. साक्षी असं करते. काय केलंय?
अगं काय केलंय?
अबा बाबा लय येतात काय ग? अहो बघण्यासारखं गिफ्ट.
परीने इतकं कौतुकानं इतकं छान गिफ्ट बनवलं, मला विश्वास बसला नाही आणि कधी केली हे पण कळलेले नाहीये. तर किती छान ना, मला तर माझ्या एवढ्या लहानपणीचं काही आठवत नाही, एवढं मुलं आता ॲक्टिव्ह झालेलं आहे. तर तर कसा वाटला आजचा ब्लॉग? जसं की बघा म्हणजे संपत आलेली यात्रा, सईचं बर्थडे, आमच्या घरातलं पाहुण्यांचं रुटीन, हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत एकदा सगळ्या ताई दादा मामा खूप खूप मनापासून धन्यवाद.